My okay. ये, आ, मला आठवत महाविकास आघाडीच सरकार असताना आमच्या सुप्रिया ताईंनी एक चांगलं वाक्य वापरलेलं की अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा त्याच उत्तम उदाहरण आज आपल्याला टीव्ही वर पाहायला मिळालं जस राजसाहेबांनी सांगितलं की जे बाळासाहेबांना दमलं नाही ते फडणवीस साहेबांनी करून दाखवलं म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने बाळासाहेबांचा आशीर्वाद हा फडणवीस साहेबांच्या डोक्यावर आहे कारण का ठाकरे कुटुंबाला एकत्र आणण्याचं काम हे आदरणीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याच चांगलंच उत्तर सगळ्यांना मिळालं असेल हो कारण का त्यांनी बोलत असताना आमच्या मधला अंतरपाठ आज दूर झाला असं म्हटलं अंतरपाठ हे साधारण नवरा आणि नवरी मध्ये दूर होतो तर मला एक कळलं नाही की बाबा नवरा कोण आणि नवरी कोण आणि साधारण उद्धव ठाकरेंच्या हालचालीवरून जनतेला म्या कळायला असेल की नवरी नेमकं कोण कारण का अक्षता टाकू नका म्हणजे लग्नाची एकंदरीत दिलेली आहे नवरा कोण नवरी कोण ह्याचंही उत्तर थोडं उद्धवजीने दिले असतं तसं आम्हाला माहित आहे नवरी कोण म्हणून ते ठीक आहे आणि मुळामध्ये मला आश्चर्य असं वाटत कि समोर किंवा भाषणानंतर व्यासपीठावर त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि कॉम्रेड म्हणजे समाजवादी विचाराचे लोकांना स्टेजवर बोलवलं लो। ठाकरेंच्या स्टेजवर समाजवादी विचाराचे कि कॉम्रेड उपस्थित राहावं हे बाळासाहेब ठाकरेंना पटलं असतं का एक आणि मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही भाषण देताय सगळ्यांना मराठी सक्तीची आलीच पाहिजे ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे मग जरा मुंबरच्या आमदारांना विचारा ज्यांना कधी होणार त्यांच्या मध्ये आझाद मराठी मध्ये कधी होणार त्यांच्या मुंबरामध्ये जे फेरीवाले आणि दुकानदार आहेत ते शुद्ध मराठी बोलतात का कारण का माझ्याकडे एक व्हिडिओ आहे काही महिन्या अगोदरचा एका मराठी मुलाला त्याला हिंदी येत नाही आणि तो मराठी बोलत होता म्हणून मुंबरातल्या दाढीवाल्यांनी त्याला मारलं आणि त्याला जबरदस्ती हिंदी बोलायला लावलं मग मुंबरातल्या आमदाराला विचारलं पाहिजे होत त्या व्यासपीठावर की तुझ्या मतदारसंघामध्ये कधी बोलायला लावणार हे पहिले विचारावं आणि मग मराठीचे गुणगान गावावे नऊ महिन्या अगोदर निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या नऊच महिने झाले वर्ष पण झालेलं नाही तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला ऐतिहासिक मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्राच्या मराठी जनतेनी आम्हाला ऐतिहासिक मॅन्डेट दिलेले फक्त नऊ महिने अगोदर आणि नऊ महिने अगोदर एकाला वीस आमदार दिलेले दुसऱ्याला शून्य आमदार दिलेले तर निवडणुकीचा इम्पॅक्ट तुम्ही ह्याच्यावरून अंदाज लावा ना नऊत महिन्या अगोदर विधानसभे होत असेल तिथे अगर ह्या लोकांना घरी बसवण्याचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या जनतेने अगर केला असेल तर येणाऱ्या महापालिकेमध्ये काय वेगळा होणार हे सांगा मग आम्हाला हो आणि आमच्या सारखे धोंड्यांना जनतेने आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये बसवलेला आहे म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आम्ही असल्यामुळे ना अशा पद्धतीचे वक्तव्य करून महाराष्ट्राचे जनतेचे अपमान उद्धव ठाकरे करतायत शेवटी त्यांची काय अवस्था झालेली आहे ज्या राज हे काय काय त्यांचे हाल करायचे कितीदा त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला काय काय त्यांच्या अगर स्टोऱ्या आम्ही सांगत बसलो ना तर फार उद्धव ठाकरेला हे होईल त्या राजसाहेबांच्या पायावर आज ह्या उद्धव ठाकरेला नाक घासायला लागला नाक म्हणजे पहिलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर सत्तेसाठी लाचारी करायला लागली ला मग कॉम्रेड यांच्या बरोबर बरो हात बरोबर हात मिळवणे करायला लागले नंतर आता ज्या भावाला हे नजरेसमोर बघत नव्हते संपवायला प्रयत्न करत होते त्याच्यावर आता युती करायला लागली आता फक्त पी एफ आय आणि सीमित राहिलाय किंवा मुस्लिम लिगत राहिलं त्याच्यावर पण करून टाका ना राहिलं काय तुमच्या अजून अजून तुमच्या अस्तित्वात एवढच आहे हो ठीक आहे आम्ही बघा घोडा मैदान लांब नाही हिंदू समाज बारका ही नहीं हा फार बारकाईनी ह्या सगळ्या गोष्टी बघतोय ज्या पद्धतीने तुम्हाला नाकाखाली बसलेल्या जितुद्दीनला तू तु तु तुझ्या मुंबऱ्यामध्ये जाऊन पहिलं मराठी शिकव हे बोलायची तुमची हिंमत नाही जसं मी काल बोललो फक्त गरीब हिंदू समाजाच्याच लोकांना मारण्यासाठी तुमचे मरा भाषेचा मुद्दा तुम्ही मोठं करताय म्हणून महाराष्ट्रातला आणि मुंबईतला हिंदू समाज तुम्हाला परत एकदा मुंबई महापालिकेच्या निमित्ताने घरी बसवण्यासाठी तयार आहे याचं उत्तर तुम्हाला मिळेल ठीक आहे आता राजसाहेबांची रस्त्याची सत्ता त्यांना लख लावू बाळासाहेबांच स्वप्न हो बाळासाहेबांची सगळी स्वप्न हिंदुत्व तीनशे सत्तर राम मंदिर आणि मराठी माणूस हे पूर्ण करण्याच काम हे आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस जीच करताय जे ह्यांना कधीच जमणार नाही आणि म्हणूनच तर मी सांगितलं ना अकेला देवेंद्र फडणवीस क्या कराय का याचं उत्तर ह्यांना मिळालं असेल कारण आतापर्यंत बाळासाहेब अगर आज बघत असते बघत असते की आज ह्याच असते तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना मातुश्री मधून बोलून मिठी मारली असती की बाबा रे माझं घर वाचवलंस तू माझं घर परत एकत्र आणलं अशी मिठी मारून सांगितलं असतं असं आमच्या राज्यामध्ये मराठीची सक्ती होती असे काही मुंबई काही दिवसा अगोदर तुम्ही देवेंद्र फडणवीस सांगितलं होतं की आता मुंबईला तोडण्याचा डाव मराठी माणूस हे सगळे रेकॉर्डर सुरू होणार तसंच ते रेकॉर्डर आज लागायला सुरू झालेला आहे आता महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या जनतेला सवय झालेली आहे हिंदूंना फूट पाडून आज जे काही मेळावा आज विजय मेळावाच्या निमित्ताने घेतला गेला ना निश्चित पद्धतीने आज मोहम्मद अली रोड आणि भैरमपाडाने इकडे शिर शिरकोरूमा वाटले गेला असेल फटाके फोडले गेले असेल की देखो हम ने हिंदू को तोडके के दिखाया तर तुला सांगितलं उद्धव लाडक्या बहिणीचे पंधराशे आले नाहीत का म्हणून कदाचित त्याला चिंता वाटत असेल कारण आता घर त्याच्यावरच चालत असेल कदाचित म्हणून त्यांनी चिंता करू नये लाडक्या बहीण मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये चालू झालेली योजना ती आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय यशस्वी पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत ती, ती चिंता करू नये लाभार्थीमध्ये गुंतवायचं असेल तर आम्हाला सांगा तुम्ही गुंतवून जेणेकरून पंधराशे रुपये तरी भेटतील ठीक आहे आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांबून उद्धव ठाकरे अफजल खान दिसतो तर तर बाबा कोणाची एकत्र येत असतील तर चांगली गोष्ट आहे ना तुम्हाला आपल्याला मला असं वाटतं अजून काही चांगली काम दिवसभरातली असतील आज खरं म्हणलं तर बरं वाटलं पाहिजे की एक कुटुंब जे काही वर्षापासून वेगळं झालेलं ते एकत्र झालेलं आहे

मोदी ज्या शाळेत शिकले आहेत ना त्या शाळे त्या शाळेत शिकण्याची तुझी लायकी नाही मोदींची शाळा मोदींची डिग्री आणि मोदींची पॉलिटिकल उंची राजकीय उंची हे पोचे पोचे पर्यंत उद्धव ठाकरेला लागतील ऐसा आहे किसी का अगर किसी की अगर फॅमिली एक साथ आ रही हो तो वो अच्छी बात है मगर मुझे याद है हमारे सुप्रिया ताई सुले ने एक महाविकास आगाड़ी के वक्त एक भाषण किया था तभी उन्होंने एक वक्तव्य किया था कि अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा तो आज मुझे लगता है कि सुप्रिया सुले को आद, उसका जवाब मिल गया होगा कि आज अकेला देवेंद्र फडणवीस ने क्या क्या कर दिया है तो यह अच्छी बात है कि बाला जी का सपना बाला जी को जिसके वजह से परेशानी हुई थी वो परेशानी दूर करने का काम अगर हमारे फडनवीस ने की, की, किया होगा तो उनकी प्रशंसा करनी चाहिए आज अगर बाला साहब ठाकरे जी जिंदा होते तो मातोश्री में बुला के वह दे, देवेंद्र फडनवीस जी को गले मिलते ठीक है ऐसा है कि दो भाई अगर साथ में आते रहेंगे तो अच्छी बात है लोग क्यों सास भी कभी बहुत ही भी सीरियल इसी तरह से देखते हैं तो वैसे और एक सीरियल दोपहर देखने को मिला उसमें कोई नई बात नहीं है देखिए आठ नौ महीने पहले ही विधानसभा का चुनाव हुआ वहाँ हमको भारी बहुमत से मतलब लैंडस्लाइड विक्ट्री जिसको बोलते हैं उससे महायुति की हमारी सरकार आज गवर्नमेंट में बैठी है महाराष्ट्र के मराठी लोगों ने हमको वोट करके महाराष्ट्र के हिंदू लोगों ने हमको वोटिंग करके आज सत्ते में बिठाया है तो नौ महीने के पहले अगर ऐसा मैंडेट मिला रहेगा जो तो एक साल भी पूरा हुआ नहीं है सिर्फ नौ ही महीने हुए और अगर इतना बड़ा मैंडेट हमको अगर मिला रहेगा तो उसका ही वापिस रिप्ले ये आने वाले सभी बीएमसी और अन्य चुनाव में होने वाला है इसलिए आगे आगे देखो होता है क्या अभी देखिये ऐसा है की वो भाई ने क्या करना चाहिए क्या नहीं करना चाहिए वो दो भाइयों का सवाल है मगर कांग्रेस जैसे पार्टियों ने जिस तरीके से राज साहब के पार्टी ने भूमिकाएं ली है जिस तरीके से उत्तर भारतीय और हमारे गुजराती भाइयों के ऊपर हाथ उठाने का काम एम ने अभी तक किया है उसके ऊपर कांग्रेस की क्या भूमिका है ये उनके प्रदेश अध्यक्ष जी ने कहना चाहिए देखिये ऐसा है ना ये दोनों के साथ में आने के बाद देश सबसे ज्यादा खुश हुए हैं जिनको हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाना है वो सारे के सारे देश आज जहाँ भी बैठे रहेंगे फिर मोहम्मद अली रोड में बैठे होंगे बैराम में बैठे रहेंगे तो आज बहुत दिल से शिर खुरमा खाते होंगे कि आज हमारे लिए बहुत